आज आषाढी एकादशी. पंढरी पूर्णपणे वारकऱ्यांनी भरून गेली, भरून गेली, फुलून गेलेली आहे. आणि अशाच वेळी श्रीकांत मोरे यांच्या दोन कविता या ठिकाणी मी विठ्ठलावरच्या सादर करणार आहे. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल, विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. भिंत केली सजीव सृष्टी चालविशी तू विठोबा, भिंत केली सजीव सृष्टी चालविशी तू विठोबा. वीट संजीवन तुझ्या पायी केली तू विठोबा, वीट संजीवन तुझ्या पायी केली तू विठोबा. तुझ्या पायी सर्व सुख शांती भक्ती सागर तू विठोबा, तुझ्या पायी सर्व सुख शांती भक्तीचा सागर तू विठोबा. भक्तांच्या हाकेला धावून जाशी अखंड तू विठोबा, भक्तांच्या हाकेला धावून जाशी अखंड तू विठोबा. माणुसकी जागवली हृदयी भरती प्रेमाची देशी तू विठोबा, माणुसकी जागवली हृदयी भरती प्रेमाची देशी तू विठोबा. चंद्रभागा तिरी अवघा स्वर्ग जणू, चंद्रभागा तिरी अवघा स्वर्ग जणू वाळवंटी उतरला तू विठोबा. रखुमाई रुसली अखंड भक्तांच्या फेऱ्यात अडकलास तू विठोबा, रुखमाई रुसली अखंड भक्तांच्या फेऱ्यात अडकलास तू विठोबा. संतांच्या हृदयी कैद झाला युगे अठ्ठावीस तू विठोबा, संतांच्या हृदयी कैद झालास युगे अठ्ठावीस तू विठोबा. आषाढी एकादशी सारे जग त्यांच्या भोवती, आषाढी एकादशी सारे जगच त्यांच्या भोवती. तो ब्रह्मांड नायक तू विठोबा, तो ब्रह्मांड नायक तू विठोबा. तुझ्या नामात अवघा रंग भक्तीचा, तुझ्या नामात अवघा रंग भक्तीचा. कोटी नाम जप तप तो तू विठोबा, कोटी नाम जप तप तो तू विठोबा. दुसरी कविता आहे. लेकीला माहेर पंढरी वाटते, लेकीला माहेर पंढरी वाटते. आई बाप विठ्ठल रखुमाई जोडी असते, आई बाप विठ्ठल रखुमाई जोडी असते. पंढरी वारीची परंपरा असते, पंढरी वारीची परंपरा असते. चंद्रभागेच्या तीराची ओढ असते, चंद्रभागेच्या तीराची ओढ असते. आई बाप असे तो माहेर हिरवळ असते, आई बाप असे तो माहेर हिरवळ असते. आई बापाविना माहेर वाळवंट भासते, आई बापाविना माहेर वाळवंट भासते. माहेर नदीचं उगमस्थान जणू, माहेर नदीचं उगमस्थान जणू. नदीला उगमाकडे जाणे शक्य नसते, मा नदीला उगमाकडे जाणे शक्य नसते. माहेर पंढरीची हृदय धडधड असते, माहेर पंढरीची हृदयी धडधडत असते. अखेर सागरात विलीन सासर माहेर होते, अखेर सागरात सासर माहेर विलीन होते. लेकीला माहेर पंढरी वाटते, लेकीला माहेर पंढरी वाटते. आई बाप विठ्ठल रुक्माई जोडी असते, विठ्ठल रुक्माई जोडी असते. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.